नमस्कार, स्वागत आहे आपले N D career academy YouTube चॅनलवरती. आजच्या दिवसाचे जे काही टॉप चालू घडामोडीचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. तरी सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक एक, स्टार्टअपमधून रोजगार देण्यात देशात डॅश डॅश राज्य पहिल्या क्रमांकावर आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, महाराष्ट्र. स्टार्टअपमधून रोजगार देण्यामध्ये आपल्या देशामध्ये महाराष्ट्र राज्य जे आहे आपलं तर ते पहिल्या क्रमांकावरती आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावरती आहे कर्नाटक आणि तिसऱ्या क्रमांकावरती आहे गुजरात. मागील तीन वर्षात स्टार्टअपच्या माध्यमातून आपल्या देशामध्ये जर बघितलं आपण तर सहा लाख पंधरा हजार इतकी रोजगार निर्मिती झालेली आहे. प्रश्न क्रमांक दोन, मंगळ ग्रहावर नासाचे मार्स रोव्हर चालवणारी पहिली भारतीय व्यक्ती डॅश डॅश ही ठरली आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, डॉक्टर अक्षता कृष्णमूर्ती. डॉक्टर अक्षता कृष्णमूर्ती जे आहेत तर या मंगळ ग्रहावर नासाचं मार्स रोव्हर चालवणारी आपली पहिली भारतीय व्यक्ती ठरलेली आहे. आता डॉक्टर अक्षता कृष्णमूर्ती जे आहेत तर या गेल्या तेरा वर्षापासून अमेरिकेची अंतराळ संशोधन संस्था जी आहे नासा तर यामध्ये कार्यरत आहेत. आता आपण जे ऑप्शन दिले तर त्याबद्दल थोडक्यामध्ये माहिती पाहूयात. पाकिस्तानच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये सर्वसाधारण जागेवरून उमेदवारी अर्ज दाखल करणारी पहिली हिंदू महिला ठरलेली आहेत सवीरा प्रकाश. आंतरराष्ट्रीय टेबल टेनिस फेडरेशन फाउंडेशनच्या गव्हर्निंग बोर्ड सदस्य म्हणून सामील होणारी पहिली भारतीय महिला ठरलेली आहे बीटा दानी. आणि कसोटी सामन्यातील पहिली भारतीय महिला अंपायर ठरलेली आहेत नुकतंच वृंदा राठी. यानंतर पाहूयात प्रश्न क्रमांक तीन, महाराष्ट्र राज्यातील पहिल्या स्मार्ट कॅफे टॉयलेटची निर्मिती डॅश डॅशने केली आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, हिंगणघाट नगर परिषद. आपल्या महाराष्ट्र राज्यातील पहिल्या स्मार्ट कॅफे टॉयलेटची निर्मिती किंवा उभारणी जी आहे तर ती कोण केलेली आहे तर हिंगणघाट शहरामध्ये हिंगणघाट नगर परिषदेने. हिंगणघाट शहरातील छत्रपती शिवाजी महाराज उद्यान जे आहे तर या ठिकाणी या स्मार्ट कॅफे टॉयलेटची निर्मिती करण्यात आलेली आहे. आता आपण जे ऑप्शन दिले तर त्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील पहिल्या पुस्तकाच्या बगीच्याची निर्मिती जी आहे तर ती एरंडोल नगरपालिकेने केलेली आहे. बघा, एरंडोल नगरपालिका जी आहे तरी जळगाव जिल्ह्यातील आहे. आपल्या महाराष्ट्रातील पहिले गिधाड संवर्धन आणि प्रजनन केंद्र जे आहे तर ते पुणे जिल्ह्यातील पिंगोरी या ठिकाणी स्थापन करण्यात येणार आहे. आणि सातारा जिल्ह्यातील मुनावळे हे जे गाव आहे जावळी तालुक्यातील तर या ठिकाणी अत्याधुनिक सर्व सोयीयुक्त असं आंतरराष्ट्रीय दर्जाचं पर्यटन स्थळ विकसित करण्यात येत आहे. प्रश्न क्रमांक चार, भारत एक्सपोसॅट मोहिमेद्वारे खगोलीय घटकावर संशोधन करणारा जगातील डॅश डॅश वा देश ठरला आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, दुसरा. कृष्णविवराचा अभ्यास करण्यासाठी आपल्या भारतानं जी मोहीम आखलेली आहे एक्सपोसॅट नावाची, तर असा करणारा जगातील कितवा देश ठरलेला आहे आपला भारत तर दुसरा. म्हणजेच कृष्णविवराचा अभ्यास करण्यासाठी अवकाश मोहीम राबवणारा जगातील पहिल्या क्रमांकाचा देश आहे अमेरिका. लक्षात ठेवा, कृष्णविवराचा अभ्यास करण्यासाठी अवकाश मोहीम राबवणारा जगातील पहिला देश कोणता आहे तर अमेरिका. इस्रोनं आंध्र प्रदेश राज्यातील श्रीहरिकोटा या ठिकाणाहून एक्सपोसॅट नावाची मोहीम लॉन्च केलेली आहे कृष्णविवराचा अभ्यास करण्यासाठी. आणि आपल्या इस्रोने P S L V fifty eight नावाचं जे रॉकेट आहे तर त्या रॉकेटच्या मदतीने हे एक्सपोसॅट नावाचा उपग्रह यशस्वी प्रक्षेपित केलेला आहे.
आणि P S L V fifty eight नावाचं जे रॉकेट आहे तर या रॉकेटद्वारे इस्रोने केलेली ही एक्सपोसॅट नावाची जी मोहीम आहे तरी साठाव्या क्रमांकाची मोहीम आहे किंवा हे P S L V fifty एटचं साठावं उड्डाण आहे. प्रश्न क्रमांक पाच, दामोदर खोरे विकास महामंडळाच्या अध्यक्षपदी डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, एस सुरेश कुमार. दामोदर खोरे विकास महामंडळाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर एस सुरेश कुमार यांची. आता आपण जे ऑप्शन दिले आहेत तर त्यामध्ये महावितरणचे मुख्य व्यवस्थापक आहेत सध्या Lokesh Chandra, S V R Srinivas जे आहेत तर हे सध्या धारावी पुनर्वसन प्रकल्पाचे विशेष अधिकारी आहेत आणि शंतनू गोयल जे आहेत तर हे सिडको नवी मुंबई येथे व्यवस्थापकीय संचालक आहेत. प्रश्न क्रमांक सहा, सहाव्या खेलो इंडिया युवा खेळ स्पर्धा एकोणीस ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान डॅश डॅश राज्यामध्ये होणार आहेत. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, तामिळनाडू. सहाव्या खेलो इंडिया युथ गेम्स स्पर्धा ज्या आहेत तर त्या एकोणीस ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान कोणत्या राज्यामध्ये होणार आहेत? तर तामिळनाडू राज्यामध्ये. आणि या खेळामध्ये प्रथमच स्क्वॉशचा समावेश करण्यात आलेला आहे. पाचव्या खेलो इंडिया युथ गेम्स स्पर्धा ज्या आहेत तर त्या मध्य प्रदेश राज्यामध्ये झाल्या होत्या बघा. आणि या पाचव्या खेलो इंडिया युवा खेळ स्पर्धेमध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याने एकूण एकशे एकसष्ट पदके जिंकलेली होती आणि पदक तालिकेमध्ये आपला महाराष्ट्र पहिल्या स्थानावरती होतं, म्हणजे प्रथम क्रमांकावरती होतं. प्रश्न क्रमांक सात, आशियातील सर्वात मोठी झोपडपट्टी धारावीचा पुनर्विकास डॅश डॅश देशाच्या धर्तीवर करण्यात येणार आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, सिंगापूर. आशिया खंडातील सर्वात मोठी झोपडपट्टी जी आहे धारावी मुंबईची, तर या धारावीचा पुनर्विकास जो आहे तर तो सिंगापूर देशाच्या धर्तीवरती करण्यात येणार आहे. प्रश्न क्रमांक आठ, महाराष्ट्रातील डॅश डॅश महाविद्यालयामध्ये कौशल्य विकास केंद्रे सुरू करण्यात येणार आहेत. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, शंभर. आपल्या महाराष्ट्रातील किती महाविद्यालयामध्ये कौशल्य विकास केंद्र सुरू करण्यात येणार आहेत? तर शंभर. पंधरा ते पंचेचाळीस वयोगटातील जे व्यक्ती आहेत तर त्यांना रोजगारक्षम बनवण्यासाठी कौशल्य विकास सोसायटीमार्फत प्रमोद महाजन कौशल्य आणि उद्योजकता विकास अभियानाची अंमलबजावणी केली जाणार आहे बघा. आणि या योजनेद्वारेच आपल्या महाराष्ट्रातील या शंभर महाविद्यालयामध्ये कौशल्य विकास केंद्र देखील सुरू करण्यात येणार आहेत. प्रश्न क्रमांक नऊ, ज्वारी उत्पादनात महाराष्ट्रात डॅश डॅश जिल्हा प्रथम क्रमांकावर आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, सोलापूर. ज्वारी उत्पादनामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये पहिल्या क्रमांकावरती कोणता जिल्हा आहे? तर सोलापूर. सोलापूर जिल्ह्याला आपण ज्वारीचं कोठार म्हणून ओळखतो. त्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्वारी उत्पादनामध्ये दुसऱ्या क्रमांकावरती जिल्हा आहे अहमदनगर, तिसऱ्या क्रमांकावरती जिल्हा आहे बीड, चौथ्या क्रमांकावरती जिल्हा आहे धाराशिव आणि पाचव्या क्रमांकावरती जिल्हा आहे ज्वारी उत्पादनामध्ये आपल्या महाराष्ट्रात सांगली.
यानंतर पाहूयात प्रश्न क्रमांक दहा. उत्तर प्रदेशच्या डॅश डॅश शहरात संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी मुलींसाठीच्या पहिल्या सैनिक शाळेचे उद्घाटन केले आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, वाराणसी. उत्तर प्रदेश राज्यामधील वाराणसी हे जे शहर आहे तर या शहरामध्ये आपल्या देशाचे संरक्षण मंत्री जे आहेत सध्या राजनाथ सिंह यांनी मुलींसाठीच्या पहिल्या सैनिकी शाळेचं उद्घाटन केलेलं आहे. वाराणसी हे जे शहर आहे तर हे काशी, आसी आणि वरुणा या नदीच्या संगमावरती वसलेलं शहर आहे बघा. प्रश्न क्रमांक अकरा. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेने अफगाणिस्तानातील शांततेसाठी विशेष दूत म्हणून डॅश डॅश यांना नियुक्त केले आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, हमीद करझाई. संयुक्त राष्ट्राची सुरक्षा परिषद जी आहे तर या सुरक्षा परिषदेने अफगाणिस्तानातील शांततेसाठी विशेष दूत म्हणून कोणाची नियुक्ती केलेली आहे? तर हमीद करझाई यांची. हमीद करझाई जे आहेत तर दोन हजार अकरा ते दोन हजार चौदा दरम्यान अफगाणिस्तानचे राष्ट्राध्यक्ष होते बघा. अफगाणिस्तानची राजधानी कोणती आहे? तर काबूल. आणि अफगाणिस्तानचं राष्ट्रीय चलन आहे अफगाणिस्तानी अफगाणी. प्रश्न क्रमांक बारा. कांगो देशाचे राष्ट्रपती म्हणून डॅश डॅश यांची पुन्हा नियुक्ती करण्यात आली आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, फिलिक्स सिसेकेडी. कांगो देशाचे राष्ट्रपती म्हणून कोणाची पुनर्नियुक्ती करण्यात आली आहे? तर फिलिक्स सिसेकेडी यांची. कांगो देशामध्ये राष्ट्रपती पदासाठी जी निवडणूक पार पडलेली आहे तर त्यामध्ये फिलिक्स सिसेकेडी जे आहेत त्यांनी सत्तर टक्क्यापेक्षा जास्त मते मिळवलेली आहेत आणि त्यांचीच पुन्हा कांगो देशाच्या राष्ट्रपतीपदी निवड करण्यात आलेली आहे. कांगो देशाचे पंतप्रधान सध्या सम लुकोंडे. कांगो देशाची राजधानी आहे किन्सासा. लक्षात ठेवा, कांगो देशाची राजधानी कोणती आहे? तर किन्सासा. आणि कांगो देशाचं राष्ट्रीय चलन आहे कांगोलीज फ्रँक. आणि यानंतर पाहूयात तुमच्यासाठीचा आजचा प्रश्न. दरवर्षी चार जानेवारी रोजी डॅश डॅश हा दिवस साजरा केला जातो. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही सर्वांनी मला कमेंट करून सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. प्रश्न काय आहे? चार जानेवारी हा जो दिवस आहे तर हा दिवस कोणता दिवस म्हणून आपण साजरा करतो? याचं उत्तर तुम्ही सर्वांनी मला कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे. अशा प्रकारे सर्व स्पर्धा परीक्षे दृष्टिकोनातून जे चालू घडामोडीचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण या चालू घडामोडीच्या सिरीजमध्ये स्पष्टीकरणासह पाहत आहोत. तुम्ही जर आणखीन आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर मी दिलेली माहिती समजत असेल, आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला, आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर करायलाही विसरू नका. याचबरोबर तुम्हाला जर या व्हिडिओच्या पी डी एफ नोट्स हव्या असतील किंवा चालू घडामोडीच्या पी डी एफ नोट्स हव्या असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप किंवा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. या दोन्ही ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.